हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज आहे नागपंचमी. तर आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज स्त्रिया उपवास धरतात ते आपल्या भावासाठी, आपल्या भावाच्या रक्षणासाठी, आरोग्यासाठी. तर मी पण धरलेले उपवास आणि पूजा पण मी करणार आहे नागपंचमीची. तर कशी करणार आहे ते तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. त्याचबरोबर मी आज उपवासाचा एक पदार्थ पण बनवणार आहे, तो पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला पहिले पूजा करून घेऊया. तर माझी पूजा पण झालेली आहे. तर आता मी इडलीचं दळून घेते. तर सकाळी दळते, कारण रात्री दादाने फोन केला होता, म्हणे गावाला येणार आहेत तर मला इडलीचं पीठ घेऊन ये. म्हटलं बरं चालेल. तर मग आता तेच रात्री तांदूळ आणि उडदाची डाळ ना रात्री भिजत टाकली होती आणि सकाळी पोहे टाकले होते. आता मग असे पोहे टाकले होते. तर मग आता हे दळून घेते आणि इडलीचं पीठ करून घेते, कारण आमच्या दादाला लय आवडतात ते इडल्या. म्हणजे आमच्या आविष्कारला, चिकूला खूपच आवडतात जास्त इडल्या. मग म्हटलं चला थोडं जास्तच बनवूया. तर आता मी दळून घेते. मग त्यानंतर आपण साबुदाण्याचं काहीतरी एखादा पदार्थ बनवणार आहे, ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
तर आता साबुदाणा वडे बनवून घेणार आहे, म्हणजे साबुदाणा वडे बनवायचे ती, त्याआधी मी इडलीचं बॅटर पण बनवून ठेवलेलं आहे, कारण ते गावाला न्यायचं आमच्या दादांना. आणि इडली बॅटर जर म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये आंबत नाही ना, तर काय करायचं, असं गरम कपडा घ्यायचा आणि पूर्ण झाकून घ्यायचं, त्याच्यामुळं ना पीठ पण लवकर आंबत आहे. तर चला आता वडे बनवून घेऊया. तर बघा साबुदाणा मी रात्री भिजत टाकले होते, एवढे आहे ते, आणि 4 बटाटे घेतलेले ते, शेंगदाणे लागणार आहे ते आणि हिरव्या मिरच्या लागणार आहे ते. तर आमच्याकडं एवढंच टाकीत येते, तुमच्याकडं जिरा किंवा कोथिंबीर टाकत असेल, खात असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्याकडं नाही टाकते, त्याच्यामुळे मी नाही टाकणार. आणि थोडेसे साबुदाणा ठेवलेले ते चिकूला खीर बनवायचे ना त्यामुळं. तर चला पहिले बटाटे सोलून घेते, हे उकडून घेतलेले बटाटे. बटाटे पण सोलून झालेले ते. तर मग आता ना हे साबुदाणा नाही का भिजवून घेतलेल्या, तर मी आता हे चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे, म्हणजे मग साबुदाणे वडे फुटायची भीती नाही राहत. थोडंसं हे घ्यायचं असं क्रश करून. आता टाकून घेते ह्या बाउलमध्ये. तर राहिलेलं पण असंच करून घेते. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या ते, आता हे बारीक करून घेते मिक्सरला. पण हे चॉप करून घेतलेलं साबुदाणा आहे त्याच्यात टाकून घेऊया.
ते कुठं त्या बाजूला.
तर बघा जाडसर कूट करून घेतलं आहे, बघा असं करायचं. हे पण टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर हे ना पहिलं मिक्स करून घेऊ, मग नंतर बटाटा टाकू.
सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बटाटा टाकून घेते. बटाटा असं कुस्करून घ्यायचा. तर बघा, वड्याचं मिश्रण तयार आहे. तर खोबरं कापून घेते, चटणी बनवणार आहे मी, एकदम साधी बनवणार आहे चटणी. दह्याबरोबर पण खाऊ शकता वडे. खोबरं टाकून घेते, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर हे पहिल्यांदा ना असंच वाटून घ्यायचं, मग त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं. तर चला, आता आपल्याला पातळ चटणी बनवायची ना, त्यासाठी पाणी टाकून घेते. जितकी पातळ घट्ट पाहिजे तितकं पाणी टाकायचं. तर मिरचीला ना असं मध्ये काप देऊन घेते, कारण असेच जर मिरची टाकली ना तर तेलातून उडू शकते, त्याच्यामुळं. चला, पातेलं पण ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. थोडंसंच टाकते. तेल तापलेलं आहे, आता मिरची टाकून घेते. आपण हे चटणीचं मिश्रण केलं ना ते टाकून घेते. हलवून घेते. थोडंसं पाणी वाढवते मी. तर चला, आता वडे बनवूया. तर बघा, आता मी असा मीडियम साईजचाच वडा बनवणार आहे, छोटा. आपल्याला जसं जाड पातळ तसं बनवून घ्यायचं.
तर चला, आता तेल पण मस्त तापलेलं आहे, तर आता याच्यामध्ये वडे सोडून घेऊया आपण. तर जेवढे कढईत बसतील ना तेवढे टाकून घेते. काय खायचे खायचे? बरं देते देते. तरी लगेच वडे नाही हलवायचे, ते 1-2 मिनटं चांगले असेच खालून चांगले भाजून घ्यायचे, मग नंतर उलटू. चला, वडे पण उलटून घेते. बघा, आपली चटणी पण झालेली आहे. तर बघा, वडे पण चांगले भाजलेले ते, मस्त खरपूस तळून घेतले ते. आता काढून घेते. बघा किती कुरकुरीत झालेले ते आपले वडे. तर वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ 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 लुसलुशीत एकदम. बघू शकता, एकदम आतपर्यंत मस्त शिजले ते. तर आम्ही चाललो आता गावाला आणि आज सुट्टी आहे, कारण आज आहे नागपंचमी. आणि आज सरांना पण म्हणजे आमच्या आहोंना पण मीटिंग होती अकोल्याला, पण कॅन्सल झाले. म्हणजे चला गावाला जाऊया, मस्त निसर्गाचा आनंद घेऊया. मस्त हिरवंगार रान झालेले आहे ना आणि भरपूर रानभाज्या पण भेटते ती. आता जे जे श्रावण महिन्यामध्ये आहेत ते पण दाखवायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि आता बघा, एक शांत बसलेले, त्याला ओरडलोय ना त्याच्यामुळे तो शांत बसले. आणि एक आमचं चुळबुळ बघा इकडे काय चालू आहे, काय मुद्दे राहतं चालू त्याच्यावाला. तर आविष्कार म्हणत होता का मला जायचंय, सारखं म्हणायचं का मला जायचं आहे गावाला, बाबाकडे जायचं आहे, बाबाकडे जायचं आहे. म्हटलं चला जाऊन पण येऊ नाही का. तर मग आता चाललो आहे, तुम्हाला दाखवलंच आता आमच्या गावाकडे कसं वातावरण आहे ते. चला. आई आहे का?
झोपला होता तो.
आई आहे का ना?
आहे. मागचा उडायचे का? नाही ना, पकडलाय.
आविष्कारला बघा काय घेऊन आलाय. चला, आता आलेले आम्ही माझ्या माहेरी. आता चालू घरी, थोडंसं सामान घेते ना. नेलं काय यांनी? चला, दादाने त्यांनी नेलंय. तर आता आम्ही गावाला आलेलो आहे. तर आता आम्हाला जायचं रानामध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.